नमस्कार, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत आणि श्रवण दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आता तुम्ही म्हणा श्रवण दिनाचा आणि Healthy Food kattaचा काय संबंध आहे, तर असं नाही आहे, श्रवण दिनाशी सगळ्यांचा संबंध असतो आणि त्या श्रवण दिनानिमित्त मी आज तुम्हाला खूप वेगळा व्हिडिओ दाखवणार आहे. तुम्ही सगळ्यांनी नक्की बघा आणि नंतर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. तर ही आहे मानसी आगरकर आणि हिची आई सौ Urmila Agarkar.
नमस्ते.
मी जेव्हा एकदा ना दोन कर्णबधीर मुलांना छान मस्त गप्पा मारताना ऐकलं होतं, तर तेव्हा मला खूप कौतुक वाटलं होतं की हे किती त्यांचं काही अडतच नाही की त्यांना बोलता येत नाही तरी सुद्धा त्यांचं काही अडत नाही आणि मला त्याचा खूप आनंद म्हणजे खूप आश्चर्य वाटलं. पण सामान्य माणूस काय करेल एवढंच, ते ती कर्णबधीर मुलं त्यांच्या हातवाऱ्याने खूप छान बोलतायत वगैरे, मला कौतुक वाटलं कारण मी एक सामान्य माणूस आहे. पण ह्या ज्या आहेत ह्या असामान्य व्यक्ती असल्यामुळं त्यांचं असं म्हणणं होतं की हातवाऱ्यांनी माझी मुलगी बोलणार नाही, इतर सामान्य मुलांसारखीच माझी मुलगी त्याच शाळेत जाईल, सामान्य मुलांसारखीच शिकेल. आणि त्यांच्या अफाट जिद्दीने आणि खूप खूप परिश्रमांनी त्यांनी त्यांच्या मुलीला तसंच सामान्य मुलांच्या शाळेमध्ये शिकून मोठं केलंय. आज ही मुलगी कॉम्प्युटर सायन्समध्ये इंजिनिअरिंग तिने केलेलं आहे आणि एका कंपनीमध्ये ती जॉब करते. ज्ञानप्रबोधिनीसारख्या अतिशय उत्तम शाळेमध्ये सगळ्या मुलांच्या बरोबर इंटरव्ह्यू देऊन तिने शाळेमध्ये प्रवेश घेतला आणि सगळ्यांच्या बरोबर तिचं अकॅडमिक तिचं शिक्षण आहे ते तिने पूर्ण केलं. आणि ह्यांनी आपल्या मुलीला तयार करताना फक्त मुलीला तयार नाही केलं, तर असे अनेक कर्णबधीर जी मुलं आहेत तर त्यांच्या त्या जवळ गेली 20 वर्ष त्यांना पण त्या शिकवतात, हे त्याहून मोठी गोष्ट आहे. आपल्या मुलांसाठी तर आई करतेच, पण इतर मुलांसाठी करायचा विचार करणं सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे आणि ते त्या सातत्याने करतायत. आणि त्यांचं एक यूट्यूब चॅनल आहे. तर मी सगळ्यांना अगदी कळकळीची विनंती करेन की असे जी कर्णबधीर जी मुलं आहेत ज्यांना कुठेही अशा शाळा उपलब्ध नसतात, खूप अडचणी येतात, तर त्या काय अडचणी येतात आणि त्यांचा तो सगळा जो प्रवास आहे तो त्यांनी या पुस्तकामध्ये सांगितलेला आहे. पुस्तकाचं नाव आहे मनी मानसी आणि लेखिका आहे सौ Urmila Agarkar. तुम्ही ज्यांना शक्य आहे त्यांनी हे पुस्तक पण नक्की घेऊन वाचा. ॲमेझॉनवर हे पुस्तक उपलब्ध आहे. तर आणि ज्यांना कुणाला काही शंका असतील कर्णबधिरत्वाबद्दल किंवा काय जे असेल ते, तर त्यांनी यांच्याशी संपर्क साधू शकता. त्यांचा फोन नंबर आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊ. त्याच्यानंतर त्यांची जे यूट्यूब चॅनल आहे तर त्या यूट्यूब चॅनलची लिंक पण आम्ही तुम्हाला देऊ, ते नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. आणि त्याहून महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्या शिक्षिका आहेत विशेषतः, तर ज्यांनी त्यांचे जे चार्ट वगैरे बघितले त्या मुलांसाठी ते ज्या पद्धतीने ते सगळं शिकवतात, तर जी मुलं सामान्य मुलं आहेत, कर्णबधीर जी नाही आहेत, त्यांच्यासाठी तर ते खूप जास्त उपयोगी आहे.
उपयुक्त आहे.
विशेषतः शिक्षकांनी वगैरे ते नक्की हे चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मग मुलांसाठी खूप फायदा होईल त्याचा. त्यानंतर त्यांनी अकॅडमिक तर तिला शिक्षण दिलंच, मी आधी जसं सांगितलं तसं ती आता एका छान हैदराबादच्या एका कंपनीमध्ये जॉब पण करते. पण त्याचबरोबर तिला इतकी क्राफ्टची सुद्धा आवड आहे, त्याचे पण फोटो किंवा व्हिडिओ मी छोटे छोटे टाकणार आहे व्हिडिओमध्ये, ते पण तुम्ही बघा. रेशमा म्हणजे जे आपलं सिल्क थ्रेड बँगल्सचा जो क्राफ्ट आहे किंवा ज्या ज्या वेगवेगळ्या रंगाच्या ज्या बांगड्या आपण करतो तर त्या बांगड्या पण ही करते.
त्याचे दागिने, दागिने पण
त्याच्यानंतर कार्डबोर्डचं,
कार्ड पेपरच्या वस्तू पण.
कार्ड पेपरच्या पण वस्तू आहेत, त्या पण तुम्ही बघा. खूप तिच्या अंगामध्ये कला आहे. हलव्याचे दागिने तर मी तिच्याकडनं नुकतेच घेतलेत, इतके सुरेख आणि सुबक सुबक दागिने तिने केले होते. तर अशी सर्व गुण संपन्न आणि सगळ्या म्हणजे ऑलराऊंडर जसं म्हणतो ना आपण, तर तशी ही ऑलराऊंडर मुलगी आहे. आणि तुम्हाला सांगून खरं वाटणार नाही, तिच्या आईने सांगितल्यावर आम्हाला कळलं की 110% कर्णबधिरत्व तिच्याकडे आहे. आता 110% म्हणजे सामान्य माणसांना कळत नाही, तर त्यांनी असं सांगितलं की आपण प्लॅटफॉर्मवर उभं राहिल्यावर जेव्हा मोठी एक्सप्रेस गाडी धाडधाड जशी जाते ना, त्याचा जो आवाज येतो तो तिला जेमतेम फक्त येतो. आणि असं असताना सुद्धा सगळं सगळं तिने इतर नॉर्मल जी मुलं आहेत त्यांच्याबरोबर तिने ते सगळं शिक्षण घेतलंय. क्राफ्टमध्ये तर ती खूप हुशार आहे. आणि त्याचबरोबर हे सगळं असताना जसं एक आई मुलीला काय किंवा मुलीला काय किंवा मुलाला काय आपण म्हणतो, बेसिक आपल्याला जेवण सुद्धा, स्वयंपाक सुद्धा करता आला पाहिजे, आपल्यापुरतं जे काय आपण खायला आपल्याला लागतं ते सुद्धा करता आलं पाहिजे.
हो.
तर ही सुगरण आहे असं मला कळलेलं आहे. आता ती किती सुगरण आहे ते मला कळणार आहे. तर ती आपल्याला आज एक उपासाचं थालीपीठ दाखवणार आहे, ते सुद्धा हेल्दी असणार आहे. तिच्या आईचा असा अट्टहास असतो की तिच्यावर सगळेच संस्कार असे उत्तम झाले पाहिजेत, हेल्दी तिने खाल्लं पाहिजे, हेल्दी विचार केला पाहिजे. आणि ते सगळं वाचायसाठी हे सगळं तुम्ही मुळातून या पुस्तकामधून वाचू शकता. आणि मला नक्की कमेंट करून सांगा, आजचा व्हिडिओ खूप वेगळा आहे. त्यांच्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि सगळ्यांपर्यंत हे चॅनल पोचवा. आपल्याला कितीतरी जण त्यांना ज्या अडचणी आल्या ना की आपल्या गावामध्ये तशा शाळा नसतात, तसे शिक्षक नसतात, त्याच्यामुळे त्या अडचणी इतरांना येऊ नयेत म्हणून तुम्ही सगळ्यांमध्ये हा व्हिडिओ पोचवा, शेअर करा. आणि आता मानसी आपण काय करते बघूया. उपासाचा एक पदार्थ ती आता करून दाखवणार आहे, तर तो पदार्थ ती कसा करते ते बघूया आणि तो कसा झालाय ते पण मी तुम्हाला नंतर सांगते.
नमस्कार. आज आपण उपवासाचं राजगिऱ्याचं पीठ आणि भगरीचं पीठ याचं थालीपीठ करतोय. पौष्टिक आहे, हेल्दी आहे, कारण भगरीचं तर महत्त्व तुम्हाला माहिती आहे अलीकडे, भरड धान्य म्हणून, आणि राजगिरा पण पौष्टिक आहे. आणि त्याच्यामध्ये मग बटाटा घालून करणार आहे. तुम्ही त्याच्याऐवजी ऑप्शन म्हणून हे काकडी पण वापरू शकता किंवा लाल भोपळा पण वापरू शकता. उपवासासाठी तुम्हाला काय घालायचं ते तुम्ही घालू शकता, पण मी आता तुम्हाला बटाटा घालून करून दाखवते. तर आता आधी आपण पहिल्यांदा बटाटा सगळा कुस्करून मऊ करून घेऊयात, स्मॅश करून घेऊयात. भगरीचं पीठ सुद्धा आणि म्हणजे इतका आयत्यावेळी होणारा पदार्थ आहे की भगरीचं पीठ नसेल तर तुम्ही भगर थोडीशी भाजून खरं तुम्ही मिक्सरवर पण बारीक करून घेऊ शकता ते. आणि पीठ पण तुम्हाला अंदाजाने किती घालायचं तेवढं घालू शकता.
पीठ कमी घातलं म्हणजे खूप पण घालायचं नाही, मग कुरकुरीत होत नाही. मी थोडंसं राजगिऱ्याचं पीठ कमी घातलंय कारण भगरीने खूप कुरकुरीत होतं. आणि जर तुमच्याकडे राजगिऱ्याचं पीठ नसेल तर तुम्ही नुसत्या भगरीच्या पिठाचं पण करू शकता, खूपच छान होतात, अगदी चवीला पण खूप छान लागतात. हिरवी मिरची पण तुम्ही घालू शकता. मी इथे लाल तिखट घालते, थोडी हिरवी मिरची थोडी लाल तिखट दोन्ही पण वापरू शकता किंवा फक्त हिरवी मिरची पण घालू शकता. लाल तिखट घातलंय, थोडी जिरेपूड घालते आणि चवीपुरतं मीठ. आता हे सगळं एकजीव करायचं. दही असेल तर दहीसुद्धा घातलं तरी छान लागतं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दही पण थोडंसं एक चमचाभर घातलं तर आणखी टेस्ट छान लागते. हे सगळं आता एकजीव करायचं मस्त. जेवढं एकजीव कराल तेवढं थालीपीठ मस्त होतं. तो बटाटा पूर्णपणे त्या पिठात छान मिसळला पाहिजे. मी एक चमचा दही घालतेच. पीठ जास्त पातळ पण करायचं नाही, मऊ करायचं. आपण जसं थालीपीठाला एरवी मळतो तशा पद्धतीनेच मळायचं. फक्त तो बटाटा व्यवस्थित एकजीव झाला पाहिजे. आता मी थालीपीठ तव्यावर लावते. मी तूप लावायला लागले, उपवास आहे म्हणून. तुम्ही तेल पण वापरू शकता तुमच्या इच्छेनुसार. तवा चांगला गरम होऊ द्यायचा, नाहीतर मग ते थालीपीठ चिकटतं. तुम्हाला जेवढं पातळ जाड जसं हवं असेल तर त्याप्रमाणे तुम्ही थापून घेऊ शकता. आणि असं जर तुम्हाला येत नसेल तर प्लास्टिकच्या कागदावर थापून मग तुम्ही त्याच्यावर पालथं टाकलं तरी चालू शकतं.
तर आता हे जे थालीपीठ आहे मस्त कुरकुरीत झालेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि छान खोबऱ्याची चटणी पण तिने आधीच करून ठेवलेली आहे. मी आता चव बघून सांगते तुम्हाला कसं आहे.
एकदम मस्त झालेलं आहे. मी तुम्हाला परत एकदा सांगते की त्यांच्या पण चॅनलला, त्या चॅनलचं नाव आहे Speech Therapy.
हां, Speech Therapy.
तर स्पीच थेरपीला पण तुम्ही सबस्क्राईब करा.
Urmila Agarkar speech therapy.
Urmila Agarkar speech therapy असं त्यांच्या चॅनलचं नाव आहे. तर त्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर मला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा. धन्यवाद.